नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक पदासंदर्भाच्या 1846 पदासाठीची जाहिरात 20 ऑगस्ट 2024 रोजी प्रकाशित झाली. 20 ऑगस्ट 2024 रोजीपासूनच ऑनलाईन पद्धतीने फॉर्मसुद्धा सुरुवात झाली. शेवटची तारीख आहे 9 सप्टेंबर 2024. या कालावधीमध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येणार आहेत. तर मित्रांनो, 2024ला म्हणजे 20 ऑगस्ट 2024ला जी जाहिरात प्रकाशित झाली बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत, तर त्या पदभरती संदर्भात लिपिक या पदासंदर्भाची जे काही शैक्षणिक पात्रता आहे तर ती पात्रतेमध्ये त्यांनी जाचक अटी दिलेल्या आहेत असं संपूर्ण विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे आणि ते खऱ्या अर्थानं त्या जाचक अटी आहेत. तर त्या संदर्भात महाराष्ट्रातील जे काही यूट्यूब चॅनल असतील, त्यानंतर टेलिग्राम चॅनल असतील, त्यांनीसुद्धा ॲडमिनसुद्धा बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना लेटर दिलेलं आहे. म्हणजे ऑफिसर क्लब असेल, विठ्ठल जोशी सर असेल, त्यांनीसुद्धा ऑफिशियली लेटर दिलेलं आहे की हे ज्या जाचक अटी आहेत तर त्या अटी रद्द करण्यात यावेत. त्यासोबतच महाराष्ट्रामधले जे काही राजकीय नेते आहेत त्याच्यामध्ये माननीय आदित्य ठाकरे यांनीसुद्धा प्रत्यक्षात आयुक्तांना जाऊन काल भेटलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की लिपिक या पदासाठी ज्या काही जाचक अटी त्यांनी ठेवलेल्या आहेत, म्हणजे 10वी ही तुमची पहिल्या प्रयत्नामध्ये उत्तीर्ण असेल तरच तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. 12वी पहिल्या उत्तीर्ण तर पहिल्या प्रयत्नात जर तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करतात. अशा प्रकारच्या जाचक अटी त्यांनी ठेवलेल्या आहेत. त्यानंतर 30 मराठी टायपिंग सर्टिफिकेट आणि 40 मराठी टायपिंग सर्टिफिकेट, 30 मराठी टायपिंगसाठी आणि इंग्रजी 30 टायपिंग सर्टिफिकेट अशा प्रकारचं त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे जर तुमची इंग्रजीत 40 असेल तरी तुम्हाला फॉर्म फिलअप करता येत नाही, अशा प्रकारच्या जाचक अटी त्यांनी दिलेल्या. त्या संदर्भाच्या वेगवेगळ्या सामाजिक संघटनासुद्धा यामध्ये त्या ठिकाणी उतरल्या आहेत. आणि काल सामाजिक कार्यकर्त्या माननीय अंजली दामनिया यांनीसुद्धा आयुक्त साहेबांना भेटूनसुद्धा ते जे काही प्रश्न असेल ते प्रश्न त्यांनी मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी एक ट्विट केलेलं आहे, ते ट्विट तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तर त्यांनी स्क्रीनमध्ये ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तर ते या ठिकाणी आपण समजून घेऊया. मुंबई महानगरपालिकेत क्लर्कच्या भरतीसाठी इतक्या भरमसाठ अटी कशासाठी? तुमच्या मुलांना मिळतात तशा सुखसोयी सगळ्या मुलामुलींना मिळत नसतात. झगडावं लागतं त्यांना शाळेत जाण्यासाठी, अभ्यासासाठी, नोकरीसाठी. 10वी व पदवीची परीक्षा पहिल्या प्रयत्नात का हवी? मी खाली काही उदाहरणे दिली ती पहा. अशी कित्येक उदाहरणे देऊ शकते जिथे शाळेत नापास झालेले IAS सुद्धा झालेले आहेत. हे तर क्लर्क म्हणून भरती होणार आहेत. इंग्रजी व मराठी टायपिंग असले पाहिजे. BMCमध्ये टाईपरायटर आहेत तरी का? आता सगळ्यांना कॅम्प्युटर टायपिंग करावं लागते ना. प्रकल्पग्रस्त हा प्रकल्पग्रस्त असतो, मुंबई ठाण्यातला वेगळा नसतो. त्यांना संधी देणे अपेक्षित आहे. एकतर ही 9 तारीख पुढे ढकला आणि त्यांच्याबरोबर चर्चा करून ती अटी रद्द करा, अशा प्रकारचं त्यांनी ट्विट केलेलं आहे. त्यानंतर त्यांचं दुसरं ट्विट आहे की अजित पवार हे 10वी पास आहेत, विजय वडेट्टीवार 10वी पास आहेत, त्यानंतर गिरीश महाजन हे सेकंड इयर BCom आहे. त्यानंतर शंभूराजे देसाई हे सेकंड इयर BCom आहेत. त्यानंतर भारत गोगावले साहेब हे सुद्धा 8वी पास आहेत, अशी लिस्ट त्यांनी दिलेली आहे. संतोष बांगरसुद्धा चौथी पास आहेत. हे सर्व महाराष्ट्र चालवायला चालतात, पण लिपिक भरतीमध्ये 10वीची परीक्षा पहिल्या प्रयत्नातच उत्तीर्ण असण्याची अट का, अशा प्रकारचा त्यांनी एक महत्त्वपूर्ण सवाल त्या ठिकाणी BMCला विचारला आहे. यावर नेमके अपडेट काय येते, यांच्या ट्विटला सुद्धा तुम्ही रिट्वीट करा, म्हणजे जेणेकरून त्यांच्यासमोर आपला प्रश्न या ठिकाणी मार्गी लागला पाहिजे. आपल्या व्हिडिओला सुद्धा आपल्या मित्रापर्यंत शेअर करा, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जर काय अपडेट असेल तर अपडेट संदर्भात आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण व्हिडिओच्या माध्यमातून असेल, टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून असेल, आपण अपडेट देत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.